Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ वसंतराव ढोके यांची आम आदमी पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड. यवतमाळ जिल्ह्यात उत्साहाचे वातावरण. आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल, महाराष्ट्र प्रभारी प्रकाश जरवार आणि महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष अजित फाटके पाटील यांच्या नेतृत्वाखाली यवतमाळ जिल्ह्याचे सुपुत्र श्री वसंतरावजी ढोके यांची आम आदमी पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. या नियुक्तीमुळे यवतमाळ जिल्ह्यातील आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. वसंतराव ढोके हे गेल्या अनेक वर्षापासून पक्षाच्या विचारधारेशी जोडले गेले असून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात त्यांचा भरीव अनुभव आहे. ते गावागावात पक्षाच्या ध्येयधोरणांचा प्रचार, कार्यकर्त्यांचे संघटन आणि विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग यामुळे ओळखले जातात. त्यांच्या संघटन क्षमतेमुळे यवतमाळ जिल्हा स्तरावर पक्ष अधिक बळकट झाला असून त्यांनी पक्षात आपली स्वतंत्र आणि ठसठशीत ओळख निर्माण केली आहे. वसंतराव ढोके यांच्या निवडीमुळे पक्षाच्या आगामी निवडणूक रणनीती, संघटन विस्तार आणि महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींवर सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरातील कार्यकर्त्यांना नवी दिशा व बळ मिळेल असा विश्वास पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने व्यक्त केला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी ढोके यांच्या निवडीचे स्वागत करत त्यांना शुभेच्छांचा वर्षाव केला असून आगामी काळात त्यांच्याकडून पक्षाच्या भक्कम उभारणीसाठी मोठ्या अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.